अरे, आता अण्णा आहे ना?
अण्णा आहे, चला बघू काय.
असं का बा तोंड केलं अण्णानं? काहीतरी प्रॉब्लेम झालाय वाटतं अण्णाचा.
हा.
चल, विचारू बरं.
विचारू.
अण्णा, तब्येत बिब्येत तर बरी आहे ना तुमची?
हा, ठीक आहे, ठीक आहे.
अच्छा, बरोबर. अरे, मग नीट बसा ना थोडस.
असू द्या, असू द्या.
का ते मोठा प्रॉब्लेम झाला दिसतो तुमचा.
हा, काहीतरी प्रॉब्लेम झालेला दिसतोय. भाऊ, काय पण झालं असेल तर मला सांग, आम्ही बघून घेऊ सर्व. अय्यो, नाही जी.
भाऊ, काहीतरी मोठा मॅटर आहे, तू सांगत नाहीये. तू भाऊ नाही आमचा? काय मॅटर आहे सांग, आम्ही पाहून घेऊ. पोरगीच मॅटर आहे का? आम्ही पाहून घेऊ ना भाऊ. अरे, तुझ्यासाठी पैसा खर्च करून टाकू आम्ही. काय मॅटर सांग, आम्ही पाहून घेऊ.
अय्यो, नाही जी.
भाऊ, तू सांगत नाही ना, तुझा आमचा भाऊ असशील तर तू प्रॉब्लेम सांगशील. अरे सांग ना, आम्ही पाहून घेऊ.
अय्या, मला पायल्स झालाय, मूळव्याध. घेता का बघून? आले मोठे, बघून घेतो, बघून घ्या.